नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोल्याच्या जर्सी गाई बाजारामध्ये, एच एफ गाई बाजारामध्ये. मित्रांनो, ग्राउंड रिपोर्ट घेऊन आपण संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच घर बसल्या आपल्याला संपूर्ण गायींचा बाजारचा अहवाल पाहायला मिळेल. बाजारामध्ये अनेक प्रकारच्या गायी येत असतात, त्यामध्ये संपूर्णच गायींची माहिती खरी सांगतील असं काय नसतंय. आपल्याला गाय खरेदी करत असताना जाणकार माणसं सोबत घेऊन खरेदी करा, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. तर आपण आता जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण नेहमीप्रमाणे प्रत्येक रविवारी सांगोला बाजार येतो. सांगोल्याचा बाजार रविवारी कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी भरला जातोय. तर आपण आता जास्त वेळ व्हिडिओला सुरुवात करू. राम राम. कुठल्या गावचा आहे? हा, महूद आहे काय?
मोहोच आहे.
माहित आहे का तुमच्या इकडे काय?
होय,
कधी येईल?
आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले. बरं मित्रांनो, बघू शकता आठ दिवस झाले. दूध किती देते आता?
दूध देते पाच सहा पाच.
पाच सहा लिटर दूध देते. ही शेतकरी मामा इथे अगदी खरं आणि मनातलं सांगतात.
दुसरे कालवड दाताला दुसरे दुसरे.
दुसरे काय पाच सहा लिटर दूध देते, दुधाला वाढेल का अजून?
हां हा. होय, अजून एकवीस दिवस आहे मोहरं वाढायची.
असं आहे काय?
हां,
बर, पहिल्यांदाच गेले काय?
पहिलं नाही नाही, बाला बिला नाही आहे असं.
भाला घाल देते. बर, हाय असं धार काढताय.
हां,
काय विकताय मग? येले आता पैसे कमी येते,
माणूस नाही दूध काढायला म्हणून काय.
दूध काढाय माणूस नाही काय?
हां,
बर, कितीला सोडचाल गाय? गाय किंमत किती सांगताय, सोडायची किती
सांगाय पासष्ट आहेत,
द्यायला?
द्यायला पंचावन्न आहेत.
पंचावन्न पन्नास पर्यंत सुटेल.
नाही
पंचावन्नला देणार आहे. बर, खाली काय आहे?
पाडे.
कालवड झाली काय?
हां,
बर बर बर, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याजवळ जाय कोणाला जर पाहिजे असेल तर घेऊ शकता. यांचा आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. नंबर सांगता?
पंच्याण्णव एकसष्ट एकसष्ट आठ शहात्तर.
अठरा पंधरा. चाल, धन्यवाद.
मित्रांनो बघून घ्या सांगोल्याचा बाजार कशा पद्धतीने भरलेला आहे. आजचा सांगोल्याचा बाजार भरलेला आहे असा. मित्रांनो बरेच व्हिडिओ आपण कव्हर करत असतोय, त्यामध्ये बैल बाजार, म्हैस बाजार, गाई बाजार, खिलार गाई बाजार, संपूर्ण बाजार कव्हर करण्याने काय होतंय, एच एफ गाईच्या बाजारापर्यंत येसतोवर पूर्ण शारीरिक संतुलन बिघडून जाते, त्यामुळे थोडी अडचण येते. तर आपण आता पुढल्या व्हिडिओ गाय कव्हर करू. तुमच्याकडलं आहे कसं आहे दाताला,
आदत आहे.
काय सांगता? हे आजच आहे
हम्म.
मित्रांनो, बघून घ्या. मोठ्या मापाचा जरसा ब्रिडिंगसाठीचा बैल आहे, आदत आहे म्हणतात. नक्की आदत आहे, जाऊ शकताय?
जा बघा की.
हा दावा. ओके सोडा बॉस सोडा. अगदी मोठ्या मापाचा आहे. शेतकरी व्यापारी शेतकऱ्याजवळ मोठ्या मापाचा आदतमध्ये सांभाळायला मोठ्या मापाचं त्या ठिकाणी हे ह्याला ब्रिडिंगला चालू केले नाही अजून, आदतमध्ये चालू केला.
शेतक चालू आहे. हम्म.
होय, म्हणजे गाभण राहिली त्या गाया.
होय.
बर, कधीपासून चालू केला?
हां,
किती दिवस झाले याला ब्रिडिंगला चालू करून?
सहा महिने झाले.
या इकडे तर बघू शकताय.
हम्म.
बरं, काय होईल किंमत? हा लाख. बर, एक लाख किंमत मालकाने सांगितलेले. मारत नाही काय नाही, शांत स्वभाव आहे. बरं, ह्याचं ब्रीड कुठलं आहे?
हां, डेन्मार्कचा आहे.
ब्रीड डेन्मार्कला, डेन्मार्कचा आहे काय? तर डेन्मार्क जातीचं जर्सी बैल आहे मित्रांनो, ब्रिडिंगसाठी वापरलेला आहे. संपूर्ण बैल फिरून धावतोय, मोठ्या मापाचा आहे.
असू दे, त्याला माईक घेऊन जायचं आहे आता.
कोणाला जर पाहिजे असेल तर आपण त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, संपर्क साधून घेऊ शकता. मालक नंबर सांगा तुमचा.
जय शहात्तर सहासष्ट एक्क्याण्णव सत्तर एक्क्याण्णव सत्तर
सांगा की. कोणता? सत्त्याण्णव एक्क्याण्णव सत्तर. ठीक आहे, धन्यवाद. काय होईल द्यायची किंमत फायनल?
दे नव्वदला.
ऐंशी पर्यंत सुटाय ना?
नाही.
नाही, ठीक आहे, धन्यवाद.
राम राम.
कुठल्या गावचा?
चिंचोलीच आहे.
चिंचोली. कसे दाताला काय
दाताला जुळलेले.
जुळलेले?
हां,
बर, किती किंमत सांगता?
पासष्ट हजार सांगते, पासष्ट हजार.
पासष्ट हजार.
हां,
किती वेळ येत आहे
ही चौथ्या येताचे.
अजून? कच्चे आहे काय?
हां,
किती काय अजून काहीच केलं नाही?
एक पंच वीस पंचवीस दिवस आहे कच्चे.
पंचवीस दिवसाची, महिनाभरा कच्चे आहे म्हणायचं. बर, काय होईल व्यवहारला बसलो?
व्यवहाराला बसले होईल कमी जास्त थोडंसं.
दूध किती दिलं गेलं त्याला?
दहा हजार लिटर चालले.
बर, व्यापार आहे शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी होय. काय मागणी झाली आहे भया?
मागणी झाली,
कितीपर्यंत?
पन्नासपर्यंत झाली.
पन्नास हजारला मागितले. किती आलं तर देणार आहे मग?
द्यायचं इकडे तिकडे करून थोडंसं.
बर, तरी पंचावन्न पर्यंत सुटेल आहे.
हां, पंचावन्न देऊन टाका.
बरं, किती काय आणले तर ते तुमचीच आहे?
दोन आणले. हां,
काय सांगता किंमत ही?
शे पंधरा दिवस झाली येऊन झाली.
पार्टी आहे काय?
पार्टी नाही, पंधरा दिवस यायलेली.
पंधरा दिवस झालं होय. बर, किती चालू आहे दुधीचं?
हे तर दादा चालू आहे.
एका टायमाला दहा लिटर दूध चालू आहे.
होय.
बर, किती आलं तर देणार?
शिल्लक पन्नास आलं तर देऊन टाकाय.
पन्नास हजार आलं का दे जाय.
हम्म.
मित्रांनो बघून घ्या, गाई शेतकरी जवळ जे पन्नास हजार आलं का दे जाय असं भैयाचं म्हणणं आहे. जरा झाडाला खराब आहे हो, एवढं लय झालं पैसे खराब आहे, एवढे येणार नाही तर.
हा मागते ते पंचेचाळीस हजाराला.
कितीला? पंचेचाळीसला मागते ती होय.
हम्म.
आजार होते काय काय लय झाले
नाही तिला हीच आहे.
तशी गाठच आहे काय?
हा पहिल्यापासूनच.
बर, दूध किती चालू आहे
दहा दहा लिटर दूध चालू आहे आता.
इथं? दाताला संपते?
हम्म? दाताला जुळलेले.
दाताला संपते?
हा
बर ठीक आहे. मोबाईल नंबर द्या.
नव्याण्णव पंच्याहत्तर बावन्न सहासष्ट अठरा.
हां हां ठीक आहे, धन्यवाद. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे फटाकडे आतिषबाजी.
म्हणता का ते का?
ओ कुणी तुम्ही घेतली? हो कुणी एकाच मालकाने घेतले का?
हा हा एका मालकान.
मालकाने कुठं आहे मालक? आहे इकडे फटाकडे.
थांबा, वाजू दे फटाकडे. हाय ते मालक काय इथं? या मालक इकडे या.
हो या मालक, लाईव्ह चालू या.
मला काय चालू आहे. लाव इथं चल, लाव इथं एक फटाकडे ठेव.
हां या या मागे या, उडतोय जरा वाद काढाय नाही होय.
फोड आता बॉक्स दाद्या, फोड बॉक्स.
संपलं मालक?
हा संपले.
तिने बी दिल्या का?
हा तीन दिले की.
कुठं दिल्या?
हा ते तिरमंडेला दिले ते
कुठं दिल्या? कुठं आहे मालक घेतलेला?
मालक आहे ते. या मालक इकडे या, इथे या.
हो मालक इकडे
या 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 थांबा की इथं.
या या या. ती बॉक्स आणलाय काय?
हा हे एकशे वीस बारा आहे.
किती बार आहे त्याच्यात? काय भानगड आहे कसं काय एवढं फटाकडे वाजून
हाय आता हाऊसन केलंय काय.
पावसाने? तुम्ही घेतले का मालक?
हे मालक आहे इथं, मालकाकडे द्या.
बर मालक
ह्याच्या ह्याच्या लावा, ह्याच्या लावा, ह्याच्या.
या इकडं. तुम्ही कुठल्या कुठल्या गाय घेतल्या त्या?
हे दोन, हा ही एक, ही दोन, ही दोन जोड, दोन जोडी.
ती एक, ते आणि ते दोनच घेतले त्या काय?
हा
का दोन साठी तेवढी आतिषबाजी चालू केली आहे?
हा
बरं इकडे केवढ्याला घेतली त्या गाई?
ही एक ऐंशी,
एक ऐंशीला जोड घेतले. बरं कितीनं पडल्या तुम्हाला? ए कुठे?
पंच्याऐंशी.
तर मित्रांनो बघू शकताय. ए आडवं अंगावर भया ये की इकडे लांब जरा वाजतंय नाही लागा. पेटवा येईल अंगावर येतंय पेटवा.
मला कितीला घेतल्या गाय?
एक ऐंशी.
एक ऐंशी. त्या दोन गाईसाठी एवढं औषध उडवलं काय?
हा.
बरं बरं. कशासाठी घेतले? व्यापार आहे शेतकरी आहे तुम्ही?
नाही, शेतकरी आहे आपण.
शेतकरी आहे का? किती गाय आहे पहिल्या?
पहिले आठ आहे त्या.
आठ गाय आहेत काय? बरं, आता हे किती काय कशा बोलीत घेतले?
सडाच्या अंगाच्या बोलीत.
बरं, कशा मिळाल्या तुम्हाला? चांगल्या मिळाल्या का?
हो.
कसा आहे सांगोला बाजार?
बरं आहे.
बरा आहे का चांगला आहे?
चांगला आहे.
चांगला आहे का? ठीक आहे. कॉन्टॅक्ट नंबर द्या तुमचा.
पंच्याण्णव झिरो तेहतीस सोळा पाचशे साठ.
हा ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो बघून घ्या, ह्या दोन गाय विकल्या त्या आणि ह्या दोन गाईच्या अं, घेतल्या ह्या जल्लोषात त्यांनी आतापर्यंत जे दावलेलं औषध आहे ते त्यांनी त्या ठिकाणी उडवलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ इथं थांबू मित्रांनो, धन्यवाद. एवढी लोक त्या ठिकाणी बघायला आले ते माणसं बघा. सांगोला बाजार, कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला.